ब्रॉट यू बाय सिल्वर पंप टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप नाम याद रखना विशेष करून तरुण पोर कुचर बसतात मग मा, कुचर माणसाला जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं ना नागवडी की लगेच पेपरला येतं लगेच टी व्हीला येतं पण कुचर काय टाकतो की हे नऊ दहा लोक हो भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण लिहित कुचार वाट्यावरचे काय का लिहिते ते मोदीजींनी काय दिलं दे दे, देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय केलं आणि तुझ्या गावात जे आलं ना ते बवनराव मलिकांनाच दिलं पंचवीस वर्ष दुसऱ्यानं काढायची डबी दिली नाही कोणता पक्षवाला असू द्या आणि कोणत्या पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाला तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाहीतर तर झेंडूगामची झेंडूगामची भाकी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून टाकलात पक्ष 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 काय आहे मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असते ना तर ही चर्चा ऐकूच नका ते पाहू नका आणि आपला धोका खराब करून घेऊ नका अरे ते वाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबनराव रावलोनीकरण केला त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव राव केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबडब मोबाईलचं आमच्यामुळं आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच सगळ्यावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहितो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही